आज अयोध्यामध्ये श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठाचा उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त आसनगाव ग्रामपंचायत, आसनगाव ग्रामस्थ मंडळ तसेच देवस्थान कमिटी आसनगाव यांच्या योगदानाने आज हनुमान मंदिर येथे उत्सव साजरा करण्यात आला आहे. पहाटी काकड आरती करण्यात आली. या सर्व नियोजनात सरपंच, आसनगावचे उपसरपंच राहुल चंदे, माजी उपसरपंच तसेच सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ मंडळ हे उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याकडून या कार्यक्रमाची माहिती घेऊया.
आज अयोध्या राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम अयोध्येला जरी असला तरी संपूर्ण देशाचा आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र आहे आणि त्याच गोष्टीनिमित्त किंवा कार्यक्रमानिमित्त हनुमान मंदिर आसनगाव ट्रस्ट तसंच ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण सकाळी काकड आरतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यानंतर दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 6 ते 7 या वेळामध्ये महाआरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी संपूर्ण गावाला तसंच पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहून भव्य सोहळ्याचा आनंद लुटावा ही विनंती. आणि मी संपूर्ण नागरिकांचे आभार मानतो की मागील 4 दिवसापासून जी काही या कार्यक्रमासाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि खरोखरच त्या मेहनतीमुळे आज हा कार्यक्रम संपन्न होत आहे. धन्यवाद.
जय श्रीराम. शेकडो वर्षानंतर आज आपल्या भारतामध्ये आजचा दिवस खूपच उत्साहाचा आपल्याला साजरा करायला भेटलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आज 22 तारखेला आपला श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आपल्या गावचे उपसरपंच, ग्रामपंचायतची बॉडी आणि हनुमान मंदिराची ट्रस्ट यांनी मिळून संयुक्ताने जो गावकऱ्यांनी जो आपल्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आपल्या श्रीरामाची जे पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी मी माझ्याकडून ग्रामपंचायतला आणि देवस्थान कमिटीला आणि गावकऱ्यांच्याकडून मी त्यांचा आभार मानतो आणि समस्त आसनगावकरांना मी या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
News reporter Deepak Chande, Mashal news network.